खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. 366 दिवसांसाठी 7.45% व्याजदर, 555 दिवसांसाठी 7.40% आणि 777 दिवसांसाठी 7.25% व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंती दिनानिमित्त गुरुवारी येथील शिवसेना उद्धव ठाकरे गटातर्फे अभिवादन करण्यात आले. येथील बस स्थानकाजवळ भव्य फलक लावून त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा ठेवण्यात आली. सकाळी प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अमर रहे, अमर रहे, बाळासाहेब ठाकरे अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी शिवसेना जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, उपजिल्हा प्रमुख गजेंद्र चव्हाण, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, शहर संघटक शरद शेवाळे, राजन सिंग चौधरी, माजी तालुका प्रमुख अरविंद सोनवणे, अनिल सोनवणे, मुन्ना सोनवणे, पप्पू शेवाळे, चेतन पाटील, विक्रांत पाटील, लखन सोनवणे, पंकज ठाकूर, सुनील गायकवाड, संदीप सोनवणे, मोहसिन शहा, मंगलसिंग जोहरी, नंदू सोनवणे, सुरेश पगार, रवी जाधव, सुमित वाघ, सुनील गायके आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करून अभिवादन करताना शिवसेना जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, उपजिल्हा प्रमुख गजेंद्र चव्हाण, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे व पदाधिकारी आणि शिवसैनिकांची उपस्थिती होती. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.